सीताराम प्रभु रामचंद्र भगवान पवन सूत हनुमान महाराज की जय.
भगवान की जय.
बाणी खिळवणी सांडिला धरा, बाणी खिळली आवारा, बाणी व्यापिले अंबरा, दिशा समग्र कोंदल्या.
हा या ठिकाणी असणारा मकराक्ष आणि प्रभू रामचंद्र या दोघांचा असणारा घन युद्ध, घनघोर असं युद्ध सुरू झालेलं आहे. या दोघाच्या बाणाने असणारी सर्व पृथ्वी असणारी थरथरू गेलेले, दहा दिशा असणाऱ्या दोघांनी एकमेकावर जे बाण सोडले, दहा दिशा कोंडून गेलेले, त्या आवाजानं सगळं अंबर दुमदुमून गेलेला आहे.
निशाचर विंदी जे जे शरा ते ते तोडी रामचंद्र, श्रीरामाचे शर दुर्धर निशाचर स्वयछेदी.
पा जेवढे असणारे मकराक्ष असणारे बाण सोडायचे प्रभू रामचंद्रावर, तेवढे बाण प्रभू रामचंद्रानं त्या राक्षसाचे तोडायचे. जेवढे प्रभू रामचंद्रानं बाण सोडे तेवढेच त्या रामाचे बाण असणारा मकराक्ष तोडू लागला.
छेदिता बाणी बाण कोप चढला रघुनंदन, आणि वार शर दारुण विंध्या आपण साटोपे.
पा ज्या वेळेस असणारे एकमेकाचे बाण एकमेक छेदू लागले, हा असणारा मकराक्ष हेही रामाचे बाण छेदू लागला आणि रामा राम ही त्याचे छेदू लागला. राग कोणाला आला? मकराक्षाची आणि रामाची जोडी नव्हती, म्हणून मकराक्ष असणारा प्रभू रामचंद्राचे बाण छेदू लागला. प्रभू रामचंद्राला राग आला, क्रोधयमान झाले. काय करू लागले पुढं?
मकराक्षे आपण निवारिता बाणे बाण, श्रीराम धनुष्य छेदोनी आपण पाडीला जाण क्षितिस्थळी.
पा मकराक्षाने असणारे बाण सोडून सिनी बाणामागे बाण, बाणानच बाण असणारा छेदन करायचं असा तो मकराक्ष करू लागला. मग शेवटला असणारे प्रभू रामचंद्राने आपला असणारा बाण तोडला आणि त्या मकराक्षाचा असणारा धनुष्य माता असणारा छेदून टाकला.
सवेची विंदोनिया बाण सार त्याचा घेतला प्राण, चारी वारू मारिले जाण श्रीरामे शोभुन संग्रामी.
पा सुरुवातीला असणारा प्रभू रामचंद्रानं जसं आपण लेकरू मांडीवर खेळतो तसं त्याला खेळविलं, त्याचा धनुष्य माता छेदला मकराक्षाचा. शेवटला असणारा बाण काढला. हा कशावर होता? रथावर. रथाचा भोगा केला, सारथी मारला, कुणाचा? मकराक्षाचा, आणि त्याचा रथही छेदला, घोडे मारले. काय राहिले शिल्लक मकराक्षकर?
हतास हत सारथी मकराक्ष झाला रथी सक्रोध शूळ घेवणी हाती श्रीराम प्रती धाविन्नला.
पा मकराक्षाचा असणारा रथ छेदन केला, सारथी मारला, घोडे मारले, रथहीन, त्याला रथ नाही, रथाहून खाली उतरला. रथहीन झाल्यामुळे हातामध्ये असणार शस्त्र घेतलं त्या पुन्हा मकराक्षानं आणि कुणाकडे चालला? प्रभू रामचंद्राकड रागाच्या क्रोधानं धावून चाललेला आहे. काय करतात प्रभू रामचंद्र?
मक मकरक्षाचे निर्वाण भल्ल सुळ हस्ती वरद शूळ धगधगिताती प्रबळ अग्निकल्लोळ तेजस्वी.
पहा असणारा आपल्या रथाचं छेदन केलं, सारथी मारला, घोडे मारलं, मकराक्ष असणारा रागवलेला, हातामध्ये असणारा त्रिशूळ घेतला, शस्त्र घेतलं आणि चकझकीत असा असणारा तो सोड घेऊन तो प्रभू रामचंद्राकडे निघाला.
चला पुढील वाचक हनुमंत महाराज तोंडे आणि सूचक केवळे बाबा धारूर.
देविका भूताशी घातक दंड हस्ते धावे अंतक देवी सुळ हस्ते मकराक्ष राम सन्मुख धाविन्नला.
पा जे की असणारा तो त्रिशूळ सगळ्या भूताचा दंड करणारा, सगळ्याला शिक्षा करणारा, आणि तोच त्रिशूळ घेऊन हा असणारा कोण वीरा वर हे मरक्ष असणारा तो जाऊ लागलेला आहे प्रभू रामचंद्र.
तोंडे महाराज वाचक चला लवकर.
घात घात से करा करा शूळ परजोनी गरा गरा श्रीरामचंद्र हानितला.
चला वाचक अरे भाऊ नायकवाडे महाराज.
पा ज्या वेळेस त्रिशूळ असणार हातात घेतलेला आहे मकराक्षाने, त्यावेळेस डोळे गरगर गरगर फिरू लागलेले, क्रोधमान झालेला आहे. असा हे शस्त्र आणि प्रभू रामचंद्राकडे धावत हा मकराक्ष नावाचा राक्षस निघालेला आहे.
छत्तीस, सदोतीस आणि अडतीस शिवळ येताची कडाडली.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. सुळ येताच चिकट, सुळ येतात चिकट, सुळ येताची कडाडी, सर्व भूता पडे झापडी, स्वर्गी सुरवडे झाली वेडी, रामे निवाडी निर्दळा.
या तिथं जे शूळ नावाचं शस्त्र सोडलेलं होतं, ते शस्त्र कसं यायला होतं की कडकड कडकड असं त्याचा आवाज यायला. आणि त्याच्यामुळं काय झालं, सगळ्या देवांना धाक पडला, सगळ्या दानवांना धाक पडला, सगळ्या राक्षसांना धाक पडला. एवढा कडकड आवाज करीत तो ते शूळ त्या ठिकाणी येऊ लागला.
सुळ येता दगदगीत राम रण युध अवचित. ती बाणी आकाशात छेदून मिशात पाडिला.
आणि तो अशा प्रकारचा शूळ त्या ठिकाणी येत होता. राम त्या ठिकाणी सावध होते की हे शूळ म्हणजे कसा होता, धगधगीत म्हणजे जसा की विस्तव असावा अशा प्रकारचा शूळ यायलेला होता. रामाने त्याचे असणारे दोन तुकडे वरच्या वरी करून टाकले.
शिव वरद सुळ शक्ती श्रीराम शिवाची द्वय मूर्ती. जे कोणी पळाली ते परती सुळ शक्ती छेदली.
या नाथ महाराजांनी या ठिकाणी दोघांचं नातं सांगितलं. नातं कसं नातं सांगितलं की ते सूळ म्हणजे प्रत्यक्षात महादेवाचं वरदान, म्हणजे प्रत्यक्षात महादेव. आणि ते कुणाकडे गेलं? रामाकडं. मग आता इथं गंमत कशी या, भजन करी महादेव आणि राम पूजे सदाशिव. मग आता हे दोघाचा कसा मेळ लागेल आता? नाही मेळ लागत. त्यावेळेस ते शूळ त्या ठिकाणी रामाला पाहिलं त्यानं आणि त्यानं माघार घेतली. नग म्हणला तिकडे कशाला आपल्याला. हे अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी झालेली होती.
बप्पा धनुर्वाडा श्री रघुनाथ जैसे गगनी अक्षलपात तैसा सुळ धगधगीत रण अंत पाडिला.
या त्या ठिकाणी रामाने काय केलं होतं, आपल्या सामर्थ्यानं हे धगधगीत अशा प्रकारचा शूळ पण त्या ठिकाणी त्या युद्धाच्या जागेवर त्यांनी त्या ठिकाणी पाडलेला होता.
चला पुढील वाचक,
शूळ दाटीत निष्फळ मकराक्ष करी पळमळ.
बोला दादा, पुढील वाचक बोला तुम्ही.
श्रीरामाशी न चाले बळ सिद्ध सळन पाचोनी.
असो
सूचक बालासाहेब महाराज मुंडे. चला.
व्यासपीठ सोडण्यापूर्वी एक थोडी दोन मिनिटाची मला परिहार द्यायचा. राहू द्या किती बी, पण एक दुर्दैवाची गोष्ट सांगतो आणि एक सुदैवाची गोष्ट सांगतो. तुमची इथला सप्ताह बंद पडला का त्या वर्षीची ही कथा.
नाथ महाराजच्या मठामध्ये माझं पारायण चालू होतं आणि तुमच्या इथले दोन तीन पोर आले माझ्याकडे. मला म्हणले महाराज आम्हाला घागरवाडला सप्ताह करायचा आहे आणि पारायणाला तुम्ही येताल का? मी म्हणलं येतो मी कधी. बा ते काय माझी ओळख नव्हती, ते कोण होते ते मला काही सुद्धा माहित नव्हतं. पण म्हणले आम्ही बालाजीवन आल्यावर म्हणले आम्ही सप्ताह उभा करतो आणि चोरपर्यंत तुम्ही कुठं आता दुसऱ्या सप्त्याला जाऊ नका.
ऐकतो पैठण.
मी म्हणलं ठीक आहे पोरांनो. अरे ते दोन चार दिवस नंतर ते पोरं परत आले आणि आले ते माझ्या समोर असं खाली मुंडकं घालून गप्प उभं राहिले. अरे मी म्हणलं पोरं असं का बोला ना, काय झालं? म्हणले महाराज आमचा सप्ताह बंद आहे, म्हणले यावर्षी सप्ताह आम्हाला करायचा नाही. मी म्हणलं हे तुमचं काही नाही पोरावं, पण माझं दुर्दैव आहे. कारण मी वाट बघत होतो की अशा डोंगरातल्या लोकांची जर सेवा मला मिळाली तर मी फार मोठा भाग्यवान, असं माझा विषय होता. मग पुन्हा तुमच्या गावचं काही नाव नाही, गाव नाही. आता ते पोरं कोण होते ते आता म्हातारे झाले असते कसे असते ते काही मला माहिती नाही.
असले तर ऐकत असते.
मग चारदर येऊन आम्ही रामायणाहून यायलो. त्यावेळेस माने महाराज मला म्हणले, कुरड बाबा म्हणले घागरवाड्याला नवनाथ ग्रंथ दर गुरुवारी येतात का? मी म्हणलं चला. इतका छाती आनंदानं भरून आली की म्हणलं ज्या ठिकाणी माझी सेवा खंडित झाली म्हणजे करायच मिळाली नाही सेवा, आणि तिथं मला परत सेवेला संधी. काय मी भाग्यवान आहे म्हणलं बाबा. खरं खरंच तुमच्या घागरवाड्याच्या लोकांचे आभार मानव तितके थोडे. कारण ज्ञानदेव महाराज म्हणले आता ही समाप्ती झाली, पण म्हणले मला रामायण लावा वाटतंय. मी म्हणलं ठीक आहे बाबा लावा ना, पण म्हणले तुम्ही आलो पाहिजे. अरे मी म्हणलं आम्ही कवा बी हजरच आहे. आणि मग ही तुमची अखंडित सेवा मिळाली ना. आता बघायला ते पाय सगळं ते शक्तीचा कार्यक्रम कुठं कुठं जागा रिकामी करायले, जेसीबी लावलेली दिसली. तुम्ही लोक फार भाग्यवान आहे. आणि वनवासाला गेलेले तेवीस लोक, पंचवीस लोक वनवासाला, आणि बाकीचे इथं काय अजून दहा पंधरा माणसं आहेत म्हणून बाबा.
पंचवीस आणि इथं अकरा.
हे लोक खरे वानर आहेत रामाच्या सेवेतले त्या टायमात. हे खरे वानर आहेत त्या टायमाचे. आणि आमच्यासारखे जे आहेत वाचक सूचक हे आम्ही आपल्या त्यांच्या मागं पळणार आहे, पण मुख्य वानर आहे इथं. तसं या घागरवाड्यातल्या लोकांकडे ज्यांच्याकडे वाहन येत, राग म्हणू नका बरं बाबा, स्पष्ट बोलतो, या लोकांनी शक्तीच्या दिवशी आपल्या
बागडा चांगलं.